निवडणुकीचं मतदान जाहीर झालं, मतदान झालं, निवडणुकीचा निकाल लागला. त्या निकालामध्ये महाराष्ट्राचं चित्र तुमच्यासमोर आलं. माझ्या मतदारसंघामध्ये तिथल्या जनतेने मतदारांनी मला नाकारलं, परंतु नाकारलं असलं तरी माझी नाळ जनतेशी जोडली गेलेली आहे. वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरेंचा मी लाडका सैनिक असल्यामुळे त्यांनी आम्हाला शिकवलं आहे, रडायचं नाही लढायचं, आणि त्या उक्तीप्रमाणे नक्कीच आम्ही लढणार. भविष्यातल्या कालखंडामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा 100% फडकवणार आणि भविष्यात येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा शिवसेनेचा खासदार आमदार निवडून येईल ही जबाबदारी निश्चितपणे आमच्यावरती असेल. आणि म्हणून ह्या निवडणुकीच्या मतदानामध्ये नक्कीच ह्या मशीनमध्ये प्रचंड गोंधळ झालेला आहे असं माझं मत आहे. पुऱ्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये अशा तऱ्हेच्या लोकांच्या तक्रारी, पक्षाच्या तक्रारी नोंद केलेल्या आहेत.